हाय कदम भाऊ, कसे आहात? विद्याताईंना दोन वेळा कॉल केला, उचललाच नाही. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल, लाईक डन केल्याबद्दल. आज तब्येत जरा नरम आहे, हे दुखतंय सगळं. विद्याताई म्हणलं कुठं आहेत? दोन वेळा आज सकाळी पण कॉल केला, उचलला नाही. त्या काल पण केलेला, उचलला नाही. हो केली ना. कमेंट बंदच केले त्या शॉर्टला. आणि ते पण वाचलं ना. त्या माकडानं <laughs> कमेंट केली या काय, जेजुरीला गेले आहेत. अहो पण जेजुरीला गेले तर फोन उचलाय पाहिजे ना. पाऊस आहे तिकडं भरपूर. आमचं गाव जवळच पडतं ना जेजुरीपासून. नमस्कार ताई, आ नमस्कार. तुमचं नाव काय आहे हो? डुंग्या भाऊ. <laughs> हो, पण त्याला मी माकडच बोलली. कळायला माकडीन होती ती. पण माकडीन असून पण ती तशी कमेंट करते या. हा. हाय ढुंग्या भाऊ, कदम भाऊ बोलतात हाय. तुमचं नाव काय आहे? सचिन नाव आहे माझं. अच्छा. सचिन भाऊ कसे आहात तुम्ही? गावाचं नाव काय तुमच्या हो? जेवण वगैरे झालं का? मी आत्ता गोळ्या खाल्ल्या आणि औषध घेतलं. आम्ही लातूरकर. हां, लातूरचे बराबर. त्या दिवशी सांगितलं होतं, पण बहिणी बहिणी सगळ्याजणी आम्ही एकत्र होतो ना, त्याच्यामुळं काही कळालंच नाही. त्याच्यानंतर आम्ही ते हे आणलं होतं, पेप्सी, थम्सअप, मिरिंडा वगैरे प्यायला. मग ते पिल्यानंतर लाईकला येऊन दे थांब.
खाज काढतो की तिची. हा ना, बघूया ना, पण ते लाईव्हला नाही येत ना. बाजीराव, वैशाली ताई नमस्कार आणि शुभ दुपार. शुभ दुपार तुम्हाला पण. हो झाला, फराळ केला. आज उपवास काय शनिवार. मागे असंच एक लाईव्हला आलेला, त्याची सायबरमध्ये कंप्लेंटच केली मी. काय पण बोलत होता घाण घाण. हो, आज एकादशी आहे बराबर. हे का अमित आला. अमित कोण आला? तुझ्या पहिल्या कमेंटनाच तू जा रे बाबा. बाजीराव दादा नमस्कार. विकास दादा बोलतात, बाजीराव दादा नमस्कार. भंडारी भाऊ राम राम आणि शुभ दुपार. हा बघ आला केलं घेऊन. <laughs> केळं घेऊन खा तूच. सचिन बिल्लारे भाऊ राम राम आणि शुभ दुपार. अंतिम कमेंट चांगली कर. हां मग काय, कमेंट चांगली करायची असेल तरच या लाईव्हला, नाहीतर येऊ नका. आज एकादशी आहे ना, म्हणून केळी घेऊन आला आहे. <laughs> असं नाही, त्याचा हेतू वेगळा असतो सीमा, त्याचा हेतू वेगळा असतो. Like done. सीमाताई नमस्कार हो. हे विकास भाऊ काय बोलतात बघ. <laughs> त्या दिवशी बघ त्या पिताला आव्या आणि कॉमेडी केली. टाकले बघा रील त्याच्यावरती. जाऊ दे निर्जला, निर्लज्ज माणसाला काय नादी लागायचं, लक्ष नाही द्यायचं. हो नाही, लक्ष नाही देत. नमस्कार डुंग्या भाऊ. विकास नाव आहे त्यांचं, विकास भाऊ बोल. त्यांनी एक आयडीचं नाव चांगलं ठेवलंय की लोकांनी हसलाय पाहिजे म्हणून, पण लोक काय काहीतरी बोलतात वेगळं. आज सर भारी भारी हो गया है, दुखता है. सातारकडचे वे, अच्छा ओके ठीक आहे ना. म- मजा ना, मजा ना, मजा ना म्हणजे काय सीमा? डुंग्या भाऊ त्यांनी ठेवलेले आहे ना आयडीचं नाव. मुंग्या झालं, मुंग्या भाऊ नाही हो, ढुंग्या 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 भाऊ कुठून लातूरचे आहेत, लातूरचे. रवींद्र भाऊ नमस्कार, कसे आहात? पाऊस आज खूप आहे ना? कदम भाऊ रवींद्र भाऊंना नमस्कार करतात. डोंग्या भाऊ विद्याताई बोलत होते, वैशाली ताई शोधत होते म्हणून तुम्हाला. हो, खूप वेळा नाव काढलं. खूप हसले नवीन नवीन नाव तुमचं ऐकल्यानंतर आय डीचं. खूप हसले म्हणजे खूपच. म्हणून त्यांच्या आय डीला मी थोडीशी कॉमेडी केली. आम्ही लातूरकर हो. नमस्कार शेतकरी भाऊ. ह्यांची पण मस्त असतात हं, शेतकरी जोडी मस्त आहेत. व्हिडिओ त्यांचे दोघांचे स्वतःच्या वाईसमध्ये आहेत, आवाजामध्ये आहेत, पण छान आहेत. मस्त वाटतात मला बघायला. आवडतात. अ, किती लोक आहात? नमस्कार. याला पण होत नाही ह्यांना. शिशीवर ते केवढे लोक आहात. आता जरा वाफ घेणार आहे. मी ताई हो का ताई, मस्त असतात व्हिडिओ तुमचे. डोंग्या भाऊ तुमचं पूर्ण नाव काय आहे? विकास आहे, विकास त्यांचं नाव आहे. विदर्भाचे आहेत. त्यांनी एक लोकांनी हसावं म्हणून बघा छान काम केलंय की नाही. आम्ही comedy open comedy channel open केलाय हसावं म्हणून. चॅनलवरती गेल्यानंतर तुम्ही व्हिडिओ बघून मग हसणार, पण त्यांच्या आय डीला बघूनच तुम्ही लोक हसणार, असं आहे. मेसेज अहो तुम्हाला फेसबुकवरनं. त्या मागं एक लाईव्हला आलेला, त्याची सायबरमध्ये कंप्लीट केली. मुलगी आहे ना सायबरचं बघते, मग तिनं त्याला बराबरच केलं. तुम्ही सख्खे भाऊ बहीण मिळून किती ग? पाच जण. चार बहिणी आणि एकच भाव आहे. आणि चुलत दोन. ते तुम्ही बोलला ना गाव का शेर, ते चुलत. तो मिरिंडा पिताना उंबऱ्यावरती बसलेला तो पण सक्का चुलत. बाजीराव दादा ओळख नाही का माझी? काय हो डुंग्या भाऊ बोलतात आहे, बाजीराव दादा ओळख नाही का माझी? बाजीराव माझ्या पण तुम्ही हसणार. बाजीराव यम.
तुझा नंबर किती ग? तुझा नंबर पहिला पहिला. फर्स्ट. अक्का. सगळ्यांची अक्का. परवा लाईव्हला सांगत होती ना, व माझा फोन आला की वडील बोलायचं मास्तरणीचा फोन आला. असं. मोबाईल नंबर. मोबाईल नंबर वय. सांगत नाही ती लाईव्हला. सगळ्याचे कॉल येतील. इन्स्टावरती जा, फॉलो करा, मग इन्स्टावरती देईल तुम्हाला नंबर मी. हा. पंजाबराव हैबतराव पंजाबराव कुठल्या म्हणायचे माय आणि जेवण करायला या म्हटलं माय आणि येताना जेवण करून या म्हटलं माय. असंच असावं राव. असं असं राव. आम्ही आहोत सातारचे, राहतो मुंबईत. जेवून या म्हणताय आणि जेवायला बोलवताय. काय राव. मरो इन्स्टा बिन्स्टा का हो? छान आहे. हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे. चांगले चांगले कमेंट करा, नाहीतर आपले पतली रस्ता धरो पकडो. पाऊन पाऊन डझन काय हो? पाऊन dozen. Insta Instagram I D काय आहे तुमची? Vaishali Chavan two zero seventy four. काय राव, काय बोलू राहिले राव तुम्ही. आम्ही असेच बोलतो हो सातारी भाषा. काय राव तुम्ही. आम्ही लहानपणापासून लय हुशार हाय, पण गर्व नाही हो. हा, कळालं कळालं तुम्हाला गर्व नाही. जेवून या सांगताय जेवायला. गर्व कसला हो तुम्हाला मग. <laughs> आम्ही असं नाही बोलत, या जेवायला आणि जेवाच. I D काय बोलले ताई, परत सांग. Vaishali Chavan two zero seventy four. आमची कमेंट काही चुकलं का? नाही हो, काय चुकलं? चुकलं नाही काय. गर्व नाही पण माज आहे बघा. तुम्ही जेवण बोलवताय आम्हाला, जेवायला या बोलायचं ना.
असं. फेक I D घेऊन येतात माकडं. विद्याताईने एखादा शॉर्ट पण टाकला नाही, एखादा व्हिडिओ पण टाकला नाही, काहीच टाकला नाही. आल्यानंतर काही धमाका करणार आहेत का काय विद्याताई? धूमधडाका सगळे व्हिडिओ घेऊन येणार, टाकणार. टाकेल आल्यावर. हो, आल्यानंतर टाकेल. आल्यानंतर टाकणार व्हिडिओ भराभर. पण आत्ता पण एखादा टाकला पाहिजे की नाही? आम्हाला पण बघू देत ना जेजुरी. आत्ताचा मोसम, लाईव्ह जायचं, लाईव्ह जाऊन तिकडचा मोसम दाखवायचा. मी तर गेले होते ना, तर ए चल तू निघ रे बाबा, ह्या आय डीला तुझं काम नाहीये. काय बोलत आहे ही योगिता? आम्ही गेले होते ना जेजुरीला, तर लाईव्ह गेले होते. जुन्या मंदिरात गेलेले, चालत तीन तास चालत होतो तेव्हा लाईव्ह गेलेली. सर्वांना सगळा नजारा दाखवला. मस्त आत्ताचा नजारा. आम्ही दिंडी करून आलो होतो ना ह्याच्यातून, तरडगावातून, लोणंद तरडगाव. तरडगावमध्ये माझी आत्या आहे ना, तिच्याकडं मुक्काम केला, दिंडी केली, रिंगण केलं तरडगावातलं आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आलो आम्ही जेजुरीला. गेल्या वर्षी मस्त मोसम, मस्त हिरवगार डोंगर, वरून चालत गेलो होतो जुन्या मंदिरात, जुन्या मंदिरातून नवीन मंदिरात आणि मग खाली आलो. मग एस टी पकडून मुंबईला आलो. रात्री बाराच वाजले, सकाळी निघालेलो आम्ही. साडेबारा पावणे एक झाला घरी पोचाय मुंबईत आम्हाला. मस्त आत्ताचा मोसम असतो. फॉलो केले आहे, इन्स्टावर मेसेज केला आहे ताई. ओके, धन्यवाद. गावली ना I D? माझा आणि मिस्टरांचा फोटो आहे त्याला, त्या आय डीला. माझे पहिले व्हिडिओ आहेत ना, पहिले सुरुवात सुरुवातीचे, एक आठ मिलियन आहे, एक सात मिलियन असेल, दोन मिलियन आहे. मस्त आहे माझे पहिले, पण त्याच्यानंतर दुर्लक्षच केलं मी थोड्या दिवसानंतर. आता परत टाकते व्हिडिओ एक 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 एक, पण मुलगा लक्ष देत नाही. मुलांना लक्ष दिलं ना मस्त. आता मुलाला पैसे मिळतात माझ्या इन्स्टावरतीच आहे ना तो पण, त्याला पैसे मिळतात इन्स्टाचे. गेली वाटतं योगिता. हम्म, गेल्या गेल्या.
गेल्या वाटतं. हम्म. इन्स्टावरती काहीतरी होईल. पहिलंच मी सुरुवात आहे ना यूट्यूबवरती करायला पाहिजे होती. इन्स्टा चालू केलं तेव्हा. नाही सांगू शकत. व्हिडिओ टाकण्यावर असतं. मी आहे बरं का ताई. हो हो मी फॉलो करते तुम्हाला. आय डीचं नाव काय आहे तुमच्या? का असंच आहे डुंग्या बिंग्या काय इन्स्टाला? आणि यूट्यूबला का नाही टाकत व्हिडिओ? आम्ही लहानपणापासून शुद्ध सातारकर आहोत हे कोणाला नाही सांगत. मोही आमचं गाव शिखर शिंगणापूर मुळे आहे भावा. ओके, आहेत सातारचेच मग. चांगला आहे, चांगला आहे. पैसे मिळतात की रुपये रुपये रुपये. ही I D आहे माझी. ओके, स्क्रीनशॉट काढून घेते. पण मेसेज कमेंट केले ना तुम्ही? कमेंट केले तर मग होणार. केले तर मी फॉलो करणार तुम्हाला. मराठीत कमेंट करा. शिवाजी महाराज यांची डी पी आहे बघा. ओके, धन्यवाद. मग काय असंच पाहिजे, शिवाजी महाराजांचा आदर घेतला पाहिजे. नाही तर ते म्हणतात ना की काय बरं एक म्हणतात बघा, शिवाजी महाराजांचा आदर घ्या, मिशा तर झुरळाला पण येतात. एक बनवणार आहे मी याच्यावरती. आदर घेतला पाहिजे की नाही शिवाजी महाराजांचा काहीतरी. राजधानी सातारा आमचं गाव. बरं ताई, येतो मी. लाईक केलं, येत जा लाईव्हला. केलंय लाईक केलंय, दहा झालेत म्हणल्यावर केलंय. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असेच येत जा सर्वजण, चांगले चांगले लोक जोडायचेत मला. हे असे खराब लोक आहेत ना, असे कॉक्रोचसारखे धरायचे, बाजूला फेकायचे. वाईट कमेंट करणारे, वाईट बोलणारे. काय झालं? Tata bye bye, tata bye bye. काहीतरी झाले, लाईव्हला बंद झाली.